मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. या निवडणुकीच्या रणधुमाळीची चर्चा आणि रंगत जोरदार सुरू आहे. प्रत्येक पक्ष आपली ताकद कशी वाढेल याच गोष्टीकडे लक्ष लावलेलं आहे आणि साम दाम दंड भेद वापरण्याचं काम सध्या तरी सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसत आहे. याच राजकारणाविषयी आपण बोलूया पुढची 2 मिनिटं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मंडळी, आजकाल प्रखर मत व्यक्त करणारी एखादी संस्था समोर येत नाही, मात्र सत्ताधाऱ्यांपुढे बोलताना ज्या काही गोष्टी चुकतात त्या बोलणं तितकंच आवश्यक असतं. सध्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका अतिशय महत्त्वाच्या होताना दिसत आहेत. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, नगरपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या होणाऱ्या निवडणुका आणि झालेल्या निवडणुका, यामध्ये आपल्या असं लक्षात येत आहे की या ठिकाणी जास्तीत जास्त बिनविरोध निवडणुका कशा पार पाडायच्या याच अनुषंगाने प्रयत्न होत आहेत. अनेक ठिकाणी उमेदवाराचे अर्ज बाद होत आहेत की बाद केले जात आहेत, यासाठीही सध्या जोरदार या ठिकाणी एकमेकांविरोधात बोलणे या गोष्टी समोर येऊ लागलेल्या आहेत. मंडळी, राज्यात आणि देशात विरोधकच नकोय अशी याच्या मागची धारणा दिसते आणि ज्या ठिकाणी विरोधकच नाही त्या ठिकाणी या ठिकाणी संपूर्ण हुकुमशाही आणि लोकशाही यामधलं जे अंतर आहे ते कुठेतरी आता कमी होताना दिसत आहे. आपल्याला या ठिकाणी ज्या निवडणुका होत आहेत या निवडणुकीमध्ये विरोधक असणं फार महत्त्वाचं आहे. आपण एकीकडे म्हणतोय लोकशाहीला धरून या सगळ्या गोष्टी आम्ही करत आहोत, मात्र एखादा अपक्ष उमेदवारांनी जर अर्ज भरला तर साम दाम दंड भेद वापरण्याची खरीच आवश्यकता आहे का, की त्यांना या ठिकाणी आपला उमेदवार बिनविरोध निवडून आणण्यासाठी सर्व गोष्टींचा पर्याय समोर ठेवला जातोय? सध्या तरी असंच दिसून येतंय. तर अनेक ठिकाणी या ठिकाणी असा आरोप केला जातोय. सध्या ठाण्याचं उदाहरण जर घेता मनसेचे अविनाश जाधव यांनी अनेक प्रकरणं समोर आणलेली आहेत. यामध्ये अधिकारी काही ना काही कारण देऊन या ठिकाणी विरोधकांचे उमेदवारी अर्ज बाद करण्याचं षडयंत्र रचलं जात आहे, असा आरोप मनसे, ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पक्षाकडून करताना दिसत आहे. या ठिकाणी जर आपण विचार केला तर निवडणुकीच्या पूर्वीच बिनविरोध निवडून येणाऱ्यांची संख्या सत्ताधाऱ्यांमध्येच कशी काय समोर येऊ लागलेली आहे. या ठिकाणी काहीतरी आमिष किंवा या ठिकाणी बरेच असे उमेदवार आहेत की जे उमेदवारांनी अर्ज भरला आणि नंतर काही कारणास्तव त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेतल्याशिवाय पर्याय दिसत नाही. मंडळी, ही जी निवडणूक आपण बघतोय, भारतीय जनता पक्षाचे मुंबई, ठाणे अशा अनेक ठिकाणी या ठिकाणी उमेदवारी अर्ज अपक्ष असतील किंवा विरोधक असतील यांच्याशी जुळवाजुळव करून बैठक करून त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी भाग पाडला. यामध्ये आमदारांचे पुत्र असतील किंवा भाजपचे बडे नेत्यांचे नातेवाईक असतील यांना मात्र या ठिकाणी बिनविरोध निवडणूक आता करता आलेली आहे. या ठिकाणी निवडणूक ही होणं अतिशय महत्त्वाचे आहे. जनमानस कोणाच्या बाजूला आहे तो निवडणुकीतूनच समोर येणार आहे. मात्र आपण जर सत्ता आणि सत्तेच्या जोरावर विरोधकच ठेवला नाही तर येणाऱ्या निवडणूक या घातक असणार आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं? आपलं नाव, जिल्हा कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.